जीवनातल्या प्रत्येक आव्हानाला सामर्थ्यानं सामोरं जाणाऱ्या, रस्ता कसाही असला तरी वाट काढणाऱ्या आणि प्रत्येक आव्हानासमोर खंबीरपणे उभं राहणाऱ्या माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी ही कविता कवयित्री संजीवनी बोकील. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझे जग पहा. हास जेव्हा ओठ हसतील, रड जेव्हा डोळे रडतील, हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. मुसळधार सरी येतील, तुझा अंगार विझवू पाहतील, विझणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालीत रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. काटे जरी बोटी रुततील, फुफाट्यात पावले जळतील, फक्त तुलाच आवडणारी फुले वेचीत रहा. फक्त तुला आवडणारीच फुले वेचीत रहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. उसने मुकुट कोणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील, तुझ्या सुती वस्त्रांचा अभिमान तू व्हा. तुझ्या सुती वस्त्रांचा अभिमान तू व्हा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. मग कुठेतरी कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील, तुझ्या मोकळ्या गळ्यातले गीत तोवर तू गात राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. फक्त तुझ्याच डोळ्यांनी तुझे जग पहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू रहा. माझ्या प्रत्येक प्रेमळ वात्सल्याने मातृत्वाने भरलेल्या मैत्रिणीला ही सविनय सादर. धन्यवाद.